तर लागलं, पण इथं धोकेबाजी आहे. धोकेबाजी कशी? नवरदेव इंजिनियर आणि इंजिनियर पाहून पोरगी दिली. त्या पोरीच्या भावानं विचारलं नाही का पोरीची माय का करते, कोणता धंदा करते, घरी राहते, विचारलं नाही. पण पोरगी घरी आल्याच्या बाद तिले पता लागते बरोबर की माझी सासू डॅन्सर आहे, माझी सासू नाचकाम करणारी आहे. त्या पोरीले वाटते काय धोकेबाजी झाली. असं जर माहित राहिलं असतं का हे बाई असे असे काम करून राहिली. आणि पोरगी का म्हणे, नाचणाऱ्या बाईला या समाजामध्ये मान नाही मिळत, मान मिळत नाही. फक्त तिची कला लोक पाहते आणि तिला मान देते ती स्टेजवर, पण समाजात तिले कोणी चांगलं म्हणत नाही. कारण की पोरगी शिकली सवरली आहे, ग्रॅज्युएट आहे पोरगी, तिला का नाही समजत हो, का नाही समजत? आणि जेव्हा त्या पोरीला पता लागते का धोकेबाजी करून लग्न केलं, ते पोरगी काय करते बघा, काय करते बघा.
स्वर्गीय विठ्ठलरावजी भक्ते, स्वर्गीय विठ्ठलरावजी भक्ते यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक मिळालं. पार्टी सदस्य हा प्रणाम करीत आहे. लाख लाख शुक्रिया.
मुलगा लग्न करून पत्नीला आणल्यावर घरी हो, आणल्यावर घरी हो,
आल्यावर घरी धीर हो दीदी,
आल्यावर घरी गा, आल्यावर घरी हो, आल्यावर घरी धीरे हो.
तू करशील आमची सेवा जन्म भरी का, जन्म भरी हो, जन्म भरी धीर हो दीदी,
जन्मभरी गा, जन्मभरी हो, जन्मभरी धीरे हो.
तू करशील आमची सेवा जन्म भरी गा.
जन्म भरी हो, जन्म भरी धीर हो दीदी,
जन्मभरी गा, जन्मभरी हो, जन्मभरी धीरे हो.
असा सांगून बायकोला गेला डिवटीवरी गा,
वरी का दिवटी वरी हो, दिवटी वरी धीर हो दीदी,
वरी गा, दिवटी वरी हो, दिवटी वरी धीरे हो.
असा सांगून गेला बायकोला डिवटीवरी गा,
सांगून गेला का दिवटी वरी हो, दिवटी वरी धीर हो दीदी,
दिवटी वरी गा, जीव जीवरी हो, जीव जीवरी हो.
श्री मान्यवर आमचे लहान बंधू राजूजी भुरसे, मुक्काम पारळसिंगा यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक मिळालं. पार्टी सदस्य हा प्रणाम करीत आहे. लाख लाख शुक्रिया.
चला, माझा लग्न आटोपला, माझ्या सुट्ट्या संपल्या, सोन्यासारखा संसार सुरू झाला. माझी आई खुश आहे, माझी पत्नी पण खुश आहे. पण शेवटची सुट्टी संपली, आज मला ड्युटीवर जायचं आहे. चला, मी माझ्या पत्नीला माझे विचार सांगतो, तिच्या बरोबर प्रेमाचे दोन शब्द बोलतो आणि नंतर मी ड्युटीवर निघून जातो. आवाज मारतो माझ्या पत्नीला. रूपा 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 ग रूपा, रूपा नारी ओ, माझे लाडाचे नारी, रूपा ग रूपा, अगं ये रूपा.
कारभारी व, मला कशाला आवाज दिला राया व? काय म्हणता मग?
काय रूपा, कसं तुला आमच्या ह्या लहानशा घरी करमते का नाही करमे?
अहो, जशी तुमच्या घरामध्ये पाऊल ठेवली ना, माझं मन अगदी प्रसन्न झालं. खरं सांगते धनी.
खरं म्हणजे तू खुश आहेस ना?
हो ना. अहो, मी लई खुश आहे.
रूपा, आपण आपल्या घरी किती जीव आहो ना?
काय? तिघे जण.
माझी आई, मी आणि तू.
हो ना. हो.
हा संसार सुखाने कसा चालला पाहिजे ते तुझ्या आणि माझ्या हाती आहे.
अगदी बरोबर बोलले तुम्ही.
आता हे बघ, माझ्या सुट्ट्या जेवढ्या घेतलो होतो लग्नासाठी तेवढ्या माझ्या सुट्ट्या संपल्या.
हो. हो.
आज मला ड्युटीवर जायचं आहे, आता वेळ होत आहे माझीवाली.
बरोबर आहे.
म्हणून म्हटलं माझा टिफिन आणि माझी बॅग दे, मला जाऊ दे ड्युटीवर.
झालं, एक घंटा वेळ आहे अजून ड्युटीवर जायला तुम्हाला.
बरोबर.
हं? आणि एक घंटा आधीच तुम्हाला निघायची घाई पडली. ऑफिस आहेच किती दूर? 2 किलोमीटरवर आहे.
हो.
मग?
तर मग का कर म्हणते तू?
काहीतरी प्रेमाचे शब्द बोला ना.
बरं ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, ठीक आहे. ऐक, अगोदर तू सांग ना काही. मी सांगू का? हा हो हो, काटता हूँ तलवार से उसे तू सुरा मत समझना, काटता हूँ तलवार से रूपा उसे तू सुरा मत समझना, मरता हूँ तेरे प्यार के ऊपर मुझे दूसरा मत समझना. रे चांदनी चांद से होती है वो सितारों से नहीं, प्यार एक से होता है गोरी हजारों से नहीं. अरे नहाना हो तो नदी में नहाओ, वो किनारों में क्या रखा है? प्यार करना है तो बाहों में आके करो, इशारों में क्या रखा है? इसलिए मेरा कहना क्या है?
क्या है?
सुनेगी?
सुना।
सुनेगी?
हाँ.
अरे पाँव की पायल बात करेगी. ओ मैडम, अरे पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा.
पाव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा.
ओ पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा.
पाव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. पाव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा.
ओ पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा.
पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा.
ओ पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन बोलेगा. अरे अब तू मेरे घर आई है. ओ मैडम, अरे अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन बोलेगा. अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन बोलेगा.
मेरे घर आई है, मेरा मन अब डोलेगा. अब तू मेरे घर आई है, मेरा मन अब डोलेगा.
ओ अब तू मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा. पाँव की पायल बात करेगी, हाथ का कंगन.
मेरे घर आई है, अब मेरा मन डोलेगा. अब तू मेरे घर आई है, मेरा मन अब डोलेगा.
कसा अजून काय आहे का तुझ्या मनात?
हो कारभारी, जेव्हा नवीन मुलीचं लग्न होते तेव्हा मुलगी आपल्या नवऱ्याच्या घरी काही अपेक्षा घेऊन येते, आहे का नाही?
सांग सांग. बरोबर आहे,
प्रत्येक मुलीच्या मनामध्ये राहते आणि तशीच अपेक्षा माझ्या सुद्धा मनामध्ये आहे.
खरं आहे. तुझ्या मनात आहेत अपेक्षा?
हो, सांगू तुम्हाला,
कोणती अपेक्षा आहे तुझ्या मनात? सांग ना.
ऐका.
सांग सांग सांग, बिनधास्त सांग, काही टेन्शन घ्यायचं नाही.
दिलबरा हनीमून करण्यास चला, दिलबरा हनीमून करण्यास चला, दिलबरा हनीमून करण्यास चला, दिलबरा हनीमून करण्यास चला. तुमच्या घरी आली मी, लई खुश झाली मी, तुमच्या घरी आली.